विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आणि आज तुम्हाला मी शिकवणार आहे अपूर्णांक या प्रकारामधील काही नवीन प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, आज काही स्पेशल आपण गणित घेणार आहोत की जे विशेष स्वरूपाचे गणित विचारले जातात एक्झाम्समध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या चॅप्टरचं नाव काय चालू आहे, हे आहे अपूर्णांक. अपूर्णांक. विद्यार्थी मित्रांनो, या अपूर्णांकांमध्ये जो पुढचा जो प्रकार आहे तर याच्यामधले गणित मी तुम्हाला सांगत आहे. एक्झाम्पल्स मधून एक गणित मी तुम्हाला सांगतोय. एकशे एकोणसत्तर गुणिला चौसष्ट बरोबर दहा हजार आठशे सोळा. तर पुढे विचारले जाते सोळा पॉईंट नऊ गुणिला शून्य पॉईंट शून्य शून्य चौसष्ट बरोबर किती, क्वेश्चन मार्क. विद्यार्थी मित्रांनो, अशा स्वरूपाचं हे गणित असणार आहे. आता हे जे गणित आहे तर आपल्याला ते सॉल्व्ह करायचं असते. पहा, लक्ष द्या की वर आता याच्यामध्ये ह्या ज्या दोन संख्या आहेत याला म्हटलं जाते, ही जी संख्या एकशे एकोणसत्तर याला म्हटलं जाते गुण्य. काय म्हटलं जाते? गुण्य. आणि हे जे चौसष्ट आहे याला काय म्हटलं जाते? गुणक. एकशे एकोणसत्तर ला काय म्हटलं जाणार आहे? गुण्य. आणि चौसष्ट ला काय म्हटलं जाणार आहे? गुणक. ह्या दोन संख्या असतात, म्हणजे एकशे एकोणसत्तर गुणिला आपण चौसष्ट करत आहे तेव्हा त्याचं कॅल्क्युलेशन किंवा आन्सर किती आलं? दहा हजार आठशे सोळा आलं आहे. तर आता खाली काय केलं, खाली तुम्हाला याच्यामध्ये वन सिक्स नाईन दिसणार आहे, वर सुद्धा इथे वन सिक्स नाईन होतं, इथे सिक्स फोर आहे तर इथे सुद्धा तुम्हाला सिक्स फोर दिसणार आहे. पण फक्त खाली तुम्हाला याच्यात काय विचारलं, याच्यामध्ये तुम्हाला दशांशाचे पॉईंट टाकून दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग पुढे तुम्हाला त्याचा आन्सर विचारत आहेत. आता इथं काय करायचं, आता हे सोळा पॉईंट नऊ दिले तुम्हाला, बरोबर आहे. इथे किती दिले? सोळा पॉईंट नऊ. इथे एक घर सोडून पॉईंट होता, बरोबर आहे. आता इथं किती आहेत, इथे चार घर सोडून पॉईंट आहेत, इथे हे चार घर सोडून पॉईंट आहेत. म्हणजे ॲरो जर आपण इकडल्या साईडला दाखवला, इथे एक घर सोडून पॉईंट आहे, इथे हे चार घर सोडून काय आहेत, इथे पॉईंट आहे तिथं, ठीक आहे. मग आता एकूण घर किती झाले, इथलं एक घर आणि हे चार घर, एकूण घर किती झाले? पाच. एकूण घरे पाच झालीत, बरोबर आहे. म्हणजे जे काही आन्सर येईल तर त्या आन्सरमध्ये आपण इकडून इकडे येताना म्हणजे डावीकडे येताना, उजवीकडून डावीकडे येताना पाच घर सोडून आपण पॉईंट देणार आहे जे आन्सर असेल ते. मग आता एकशे एकोणसत्तर आणि चौसष्ट असे कॅल्क्युलेशन तुम्हाला दिले की ते दहा हजार आठशे सोळा, ते जसा तसंच इथे लिहून घ्यायचं दहा हजार आठशे सोळा, कारण याच्यामध्ये सुद्धा वन सिक्स नाईन ही संख्या आहे, सिक्स फोर ही संख्या आहे, संख्या त्याच आहेत, म्हणून वरचं जे आन्सर आहे हे खाली लिहून घ्यायचं. आणि इथलं एक घर आणि इथली चार घरं सोडून पॉईंट होता, एकूण झाली पाच घरं, म्हणून इकडून डावीकडे सॉरी उजवीकडून डावीकडे येत असताना उजवीकडून डावीकडे येत असताना तुम्हाला पाच घरांचे इथे पॉईंट द्यावा लागेल. एक दोन तीन चार आणि पाच घरांचे इथे पॉईंट. तर अशा पद्धतीनं इथे त्याच्यानंतर काय येतो, शून्य येत असतो. तर अशा पद्धतीनं हे त्याचं काय राहणार आहे, आन्सर राहणार आहे. आन्सर किती राहणार आहे तर शून्य शून्य पॉईंट दहा आठशे सोळा हे त्याचा आन्सर राहणार आहे. तर लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो, तर इथलं एक घर आणि हे चार घरं असे एकूण किती झाली, एकूण पाच घरं झाली. तर हे जे आन्सर आहे इथे जे दिलेलं या आन्सर मध्ये आपण काय केलं तर पाच घरं सोडून आपण इथे पॉइंट दिलेला आहे हा इथे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं हे जे आन्सर आहे आपण इथे काढलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो त्यानंतर आपण पुढचं गणित बघतो आहे. पुढचं गणित आहे चौसष्ट गुणिला तीनशे पंचेचाळीस बरोबर बावीस हजार ऐंशी, बावीस हजार ऐंशी. तर खाली विचारलं आहे सहा पॉईंट चार गुणिला तीन पॉईंट पंचेचाळीस बरोबर किती, बरोबर किती. विद्यार्थी मित्रांनो आता चौसष्ट गुणिला तीनशे पंचेचाळीस याचा आन्सर किती दिला आपल्याला, बावीस हजार ऐंशी रुपये. मग आता इथे खाली तुम्हाला हे दशांशामध्ये दिले आहेत फक्त, इथे चौसष्ट होते ते सहा पॉईंट चार दिले आहेत, इथे तीनशे पंचेचाळीस होते ते इथे तीन पॉईंट पंचेचाळीस दिले आहेत. फक्त दशांशाचे पॉईंट दिले आहेत त्याच्यामध्ये आणि त्याचा आन्सर विचारलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे किती आहे, एक घर सोडून पॉईंट आहे आणि या याच्यामध्ये दोन घर सोडून पॉईंट आहेत, हे तुम्हाला इथे दिसत असेल, बरोबर आहे. मग एकूण किती घर झाले, तीन घर, हे एक घर आणि हे दोन घर, असे किती झाले, तीन घर. तर जे उत्तर येईल तर त्या उत्तरामध्ये आपण तीन घर सोडून पॉईंट देणार आहे उजवीकडून डावीकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, आन्सर किती आहे, तर हे वर दिले आहे बावीस हजार ऐंशी, हे बावीस हजार ऐंशी इथे लिहून घ्यायचे आणि तीन घर सोडून काय करायचं, पॉईंट द्यायचा आहे. तर इथे द्यायचं तीन घर सोडून पॉईंट, म्हणजे हे एक घर आणि हे दोन घर, असे तीन घर सोडून पॉईंट द्यायचं आहे. म्हणजे याचं उत्तर किती आलं, याचं उत्तर आलं बावीस पॉईंट झिरो आठ. तर हे त्याचं उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपी आहे, तर अतिशय सोपी अशा स्वरूपाचे हे आन्सर्स आहेत, किंवा यालाच काय म्हणू शकतो बावीस पॉईंट शून्य आठ, कारण पॉईंट नंतर दोन घर लिहायची आपली पद्धत असते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्र हो, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे गणित करता येऊ शकतात. फक्त आपल्याला कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत, आपले बारकावे जे आहेत हे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. बारकावे एकदा माहिती झाले की मग तुम्हाला एक्झाम्समध्ये, जेव्हा तुम्ही मेन एक्झाम्समध्ये असता त्यावेळेला तुम्हाला पटपट ते कॅल्क्युलेशन्स करता येतील, परंतु तुमच्या त्यासाठी कन्सेप्ट क्लिअर पाहिजेत, तुमच्या संकल्पना त्या क्लिअर पाहिजेत. एक एक्झाम्पल परत मी सांगतोय तुम्हाला, आणि हे शेवटचं एक्झाम्पल असेल विद्यार्थी मित्रांनो यामधील, या प्रकारामधील. विद्यार्थी मित्रांनो, गणित अतिशय सोपी आहे, फक्त लक्ष द्यावं लागते. त्यानंतर शेवटचं एक्झाम्पल्स मी घेतोय इथं सत्त्याण्णव गुणेला सहा हजार नऊशे सत्याऐंशी, याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन्स दिलं आहे six seven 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 three nine, म्हणजे सहा लाख सत्याहत्तर हजार सातशे एकोणचाळीस हे त्याचा आन्सर दिला आहे. सत्त्याण्णव गुणेला सहा हजार नऊशे सत्याऐंशी याचा आन्सर किती दिला आहे, याचा आन्सर दिला तुम्हाला सहा लाख सत्याहत्तर हजार सातशे एकोणचाळीस असं दिलं आहे. तर तुम्हाला प्रश्न केला आहे शून्य पॉईंट सत्त्याण्णव गुणेला सहा पॉईंट नऊशे सत्याऐंशी बरोबर किती, क्वेश्चन मार्क आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे पण आपल्याला तोच फॉर्म्युला यूज करायचा आहे. आता इथं काय केलं, शून्य पॉईंट सत्त्याण्णव इथे दोन घरं सोडून पॉईंट होते. आता इथे किती घरं सोडून पॉईंट आहेत, एक दोन तीन घरं सोडून हा दशांशाचा पॉईंट आहे. इथे किती आहे, एक आणि दोन घरं सोडून पॉईंट आहेत. मग इथे दोन घरं आणि इथले तीन घरं किती आहेत, दोन आणि तीन पाच घरं सोडून पॉईंट आहेत. पाच घरं सोडून काय झाले, पॉईंट आहेत. पाच घरे पाच घरे सोडून पॉइंट सोडून पॉइंट आहेत. आता जे आन्सर आहे दिलेलं आहे आपल्याला, या आन्सरमध्ये काय करायचं तर उजवीकडून डावीकडे, उजवीकडून डावीकडे पाच घरं सोडून तुम्हाला पॉइंट द्यायचा आहे. तर हे जे आन्सर आहे जे दिलेलं कॅल्क्युलेशन आपल्या वरच दिलं आहे तिथं, मग हे सरळ इथे लिहून घ्यायचं आहे. इथे सहा लाख सत्याहत्तर हजार सातशे एकोणचाळीस या संख्येमध्ये पाच घरं सोडून आपल्या पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे हे दोन घरं आणि हे तीन घरं असे पाच घरं सोडून उजवीकडून डावीकडे येत असताना एक दोन तीन चार पाच घर सोडून पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे याचा आन्सर किती होणार आहे? सहा पॉईंट सत्याहत्तर. सहा पॉईंट सत्याहत्तर, कारण पॉईंट नंतर आपण दोन घरं घेत असतो जास्तीत जास्त, तर सहा पॉईंट सत्याहत्तर असं काय होणार आहे त्याचं आन्सर होणार आहे. किंवा तुम्ही पूर्ण पण लिहू शकता हे सहा point seven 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 three nine हे सुद्धा पूर्ण आन्सर तुम्ही लिहू शकता. शॉर्टमध्ये लिहायचं असलं तुम्ही सहा पॉईंट सत्याहत्तर सुद्धा लिहू शकता. पण आपल्याला त्यांनी मुख्य म्हणजे काय आहे की पाच घरं सोडून पॉईंट दिला द्यायला सांगितलेलं आहे, तर हे त्याचा आन्सर अतिशय व्यवस्थित होणार आहे लिहिणं. सहा point seven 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 three nine अशा स्वरूपाचा आन्सर आपण ते लिहू शकतो, हे परफेक्ट होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला गणित हा विषय समजून घ्यायचा आहे सोप्या पद्धतीनं. आपल्याला हे व्हिडिओ जर आवडले असतील तर निश्चितच तुमचे मित्रमैत्रिणी जे असतील, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्याच्यामध्ये पोलीस भरती, तलाठी, banking, railway, staff selection commission, P S I, S T I, राज्यसेवा, मंत्रालयाच्या एक्झाम, क्लरिकलच्या एक्झाम, वेगवेगळ्या प्रकारच्या एंट्रन्स एक्झाम अशा परीक्षांची तयारी करत असतील तर त्यांना सांगा की Professor Pravin Bondre Motivational Speaker हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावरती सुंदर सुंदर गणिताचे व्हिडिओज येत आहेत आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हे व्हिडिओज तुम्ही पाहायला सांगा आणि त्यांना जर आवडले तर त्यांना सुद्धा सांगा की तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा हे चॅनल बघण्यासाठी, हे व्हिडिओज बघण्यासाठी. निश्चितच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडत असतील तर निश्चितच याला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रोज नवीन नवीन विषयावरती मी व्हिडिओज टाकत आहे याच्यामध्ये, तर निश्चितच रोज आपण हे व्हिडिओज पहा गणिताचे, आपल्याला भरपूर याच्यातून शिकता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी इथे आपली रजा घेतो आहे आणि थांबतो. Thank you so much.